कारण सी सी आयच्या खरेदीमुळं शेतकऱ्यांचा कमीत कमी पाच सातशे रुपये क्विंटल मागं फायदा होणार आहे आणि खाजगी व्यापारी घेत असताना त्यांना बऱ्याचपैकी त्याची गळचेपी होत होती. त्याच्यामुळं पुढं जसा भाव असेल गाठीला त्याच्या त्या नाविलाज असतं त्यांचा, पण जसा पुढं भाव आहे तसा ते मार्केटला ते इथं भाव देणार. पण ह्या वेळेस असं झालं की पहिल्यांदाच ह्या एक दोन तीन वर्षामध्ये सी सी आयची आपली वकील साहेब खरेदी सुरू झालेली आहे, त्यामुळं शेतकऱ्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. यासाठी नामदार धनंजय मुंडे साहेब, ताई असत्याल यांनी मोलाचं सर्व सर्व सहकार्य केलेलं आहे. याच्यामुळं शेतकऱ्यांना एवढंच आव्हान आहे की बाबा आता मध्यस्थी कुणाला घालायची गरज नाही, तुमचे पैसे ऑनलाईन तुमच्या खात्याला पडणार आहेत, आमचे पैसे द्या म्हणायची गरज नाही. आणि भविष्यात शासनानं जर ह्याची दरवाढ केली किंवा त्यांना काही बोनस दिलं तर शेतकऱ्यांच्या ऑटोमॅटिक खात्यात जमा होणार आहे. त्याच्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी कापूस या सी सी आय केंद्रावरच आणून घालावा, एवढीच एक सर्व शेतकऱ्यांना आव्हान करतो.